सन्माननीय व्यासपीठ. खरं तर अशा अनेक घटना मध्ये मध्ये काही वेळा घडत असतात, पण जे 2 दिवस सातत्याने तणावाचं वातावरण निर्माण झालं असं खूप दिवसांनी झालंय. मगापासून प्रत्येक वक्त्याने सांगितलेलं रिपिटेशन मी आता करत नाही, पण तरीही सोशल मीडिया हे दुधारी शस्त्र आहे. त्याचा जसा स्वतःच्या एखाद्या गोष्टीचा वापर प्रसिद्धीसाठी करता येतो, तसा चुकीचा वापर सुद्धा अनेक वेळा केला जातो. आणि खरं तर याच्यावरती अवेअरनेस जसा निर्माण झाला पाहिजे, तशीच पालकांची, आपल्या राजकीय पदाधिकाऱ्यांची पण एक जबाबदारी आहे की आपण आपला कार्यकर्ता असेल, आपल्या समाजातला एखादा कार्यकर्ता असेल, तो चुकत असेल, आपण सर्वांनी प्रत्येकाचे बंधन आहे, आपण निश्चितपणाने जी योग्य भूमिका आहे ती घेतली पाहिजे. सर्वप्रथम मी दुसरी गोष्ट आणखी अशी सांगेन की अत्यंत अपुऱ्या पोलीस संख्याबळामध्ये सुद्धा दापोली पोलीस स्टेशन हे सर्व कर्मचारी, माईनकर साहेब आले होते रत्नागिरीतून, त्यांनी खूप चांगल्या पद्धतीने अधिकची कुमक येईपर्यंत कुठलेही गडबड होणार नाही याची काळजी घेतली. त्यामुळे SP मोदी साहेबांना पण मी सांगेन, साहेब ह्यांचं पण खूप कौतुक आपण सर्वच मंडळींनी केलं पाहिजे. तिसरी महत्त्वाची गोष्ट आहे की अशा अनेक गोष्टी असतील की ज्या कदाचित पटत नाहीत, जे आता मकबूलभाईंनी सांगितलं, पण माझी विनंती अशी राहील की आज आपण एक चांगला संदेश देण्यासाठी का एकत्र जमलोय, तर अशा गोष्टी वैयक्तिक वरिष्ठ अधिकाऱ्यांना भेटून आपण सांगणं जास्त संयुक्तिक ठरेल. आज मी सकाळी आलो होतो म्हणून सांगतोय, एक गोष्ट जी मला वाटली किंवा या एका स्पेसिफिक कारणामुळे हा विषय आणखी चिघळला, मी SP महोदयांची भेट घेतली. SP साहेबांच्या मी कानावरती घातलं, कारण आपण पदाधिकारी आहोत. माझी विनंती अशी राहील की आपण सर्वांनी अशा गोष्टी तातडीने योग्य ठिकाणी पोहोचवाव्या, जेणेकरून हा विषय तुमचा पुढे वाढणार नाही. माझी आपल्या सर्वांना एकच विनंती आहे की दापोली ही दापोली आहे, ती दापोलीच राहिली पाहिजे, यासाठी आपण सर्वांनी प्रयत्न करूया. इथे बसलेले आपण जे सगळे आहोत ते सातत्याने एखादा वेगवेगळ्या कारणाने रेग्युलर भेटतोय, असं कोणीच नाही की आपण कधी आज आलोय या संतांच्या निमित्ताने आपण काही भेटत नाही. अनेक जण वेगवेगळ्या विचारधारेचे आहेत, वेगवेगळ्या पक्षाचे आहेत, पण आपल्या सर्वांचे खूप एकमेकाशी सौहार्दाचे संबंध आहेत. पण ज्या वयोगटातल्या मुलांकडनं ह्या गोष्टी होत आहेत, थोडंसं हा चिंतेचा विषय अशासाठी आहे, हा सगळ्यांसाठीच आहे, हा कालच्या घटनेमुळे मी सांगत नाहीये. सोशल मीडिया या विषयामध्ये दुधारी शस्त्र आहे. आपण प्रत्येकाने आपापल्या, मी माझ्या घरात समजून दिलं पाहिजे, इथे बसल्या प्रत्येकाने आपापल्या घरात समजून दिलं पाहिजे. आपण जर का एवढी दक्षता घेतली तर 90% काम आपल्या सर्वांचंच कमी होईल आणि या निमित्ताने भेटण्याची वेळ पुन्हा आपल्या सर्वांना येणार नाही. आपण सर्वांनी याची काळजी घेऊया. धन्यवाद.